हॅलो फ्रेंड्स वेलकम टू इझी इंग्लिश बडी बघा आज आपण अशी काही सेंटेन्स बघणार आहोत जे की पॅरेंट्स आपल्या मुलांसोबत नेहमी बोलतात बघा घरामध्ये आई आपल्या मुलांना नेहमी काहीतरी सांगत असते तीच खूप छोटी छोटी सेंटेन्स आज आपण बघणार आहोत खूप सोपी आहे आणि खूप छोटी आहे चला तर मग बघूया टेल मी अ स्टोरी कृपया मला गोष्ट सांग टेल मी अ स्टोरी हॅव युअर ब्रेकफस्ट नाश्ता कर युअर ब्रेकफास्ट आई मला भूक लागली आहे मोम आयम हंगरी आई मला भूक लागली आहे गेट रेडी फॉर स्कूल शाळेसाठी तयार हो गेट रेडी फॉर स्कूल डोंट फोर गेट युअर बुक्स तुझी पुस्तके फोर गेट युअर बुक्स आय विल ड्रॉप यू एट स्कूल मी तुला शाळेत सोडून आय विल ड्रॉप यू एट स्कूल हाऊ वॉज युअर डे तुझा दिवस कसा गेला हाऊ वॉज युअर डे आय गॉट गुड मार्क्स टुडे मला चांगले गुण मिळाले आय गॉट गुड मार्क्स टू लेट्स प्ले टुगेदर चला आपण खेळूया लेट्स प्ले फिनिश टुगेदरुअर होमवर्क फर्स्ट आधी तुझा गृहपाठ पूर्ण कर फिनिश युअर होमवर्क फर्स्ट आय विल ब्रिंग युअर मेडिसिन्स मी तुझी औषधे आणते आय विल ब्रिंग युअर मेडिसिन्स यस बट आफ्टर डिनर हो पण जेवणानंतर डिनर डोंट रन इन द हाऊस घरात धावू नकोस डोंट रन इन द हाऊस लेट्स रीड अ स्टोरी चला एक गोष्ट वाचूया लेट्स रीड अ स्टोरी कम लेट्स गो टू द पार्क चला आपण पार्क ला जाऊया कम लेट्स गो टू द पार्क डोंट फॉरगेट टू से थँक यू धन्यवाद म्हणायला विसरू नकोस डोंट फॉरगेट टू से थँक यू वेअर युअर जॉकेट इट्स कोल्ड जॅकेट घाल थंडी आहे वेअर युअर जॅकेट इट इज कोल्ड आय एम प्राऊड ऑफ यू मला तुझ्यावर अभिमान आहे आय आय एम प्राऊड ऑफ यू स्लीप अर्ली टुडे आज लवकर झोपा स्लीप अर्ली टुडे रिमेंबर आय एम ऑलवेज विथ यू लक्षात ठेव मी नेहमीच तुझ्यासोबत आहे रिमेंबर आय एम ऑलवेज विथ यू थँक यू फॉर वॉचिंग धिस व्हिडिओ आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत थँक्यू सो मच थँक यू